नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र हे प्रत्येक गावामध्ये लोकसंख्येनुसार देण्याचा एक शासनाने शासन निर्णय काढला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये लोकसंख्येनुसार प्रत्येक गावामध्ये आपले सरकार सेवा केंद्र देण्याचं घोषणा केलेली होती. आता त्यामध्ये काही सूचना सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत, यासाठी कोण अर्ज करू शकतो, कोणाला अर्ज करता येणार, कोणत्या गावात भेटणार, याबद्दलची जी काही सुधारणा झालेली आहे त्याबद्दलचा एक नवीन शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राबाबत केंद्र शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत मार्गदर्शक सूचनाबाबतचा तरतुदीमध्ये सुधारणा करण्याबाबत असा हा शासन निर्णय 2 जून रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता हे शासन शुद्धीपत्रक आहे. यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राबाबत केंद्र शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत मार्गदर्शक सूचना याबाबतच्या दिनांक 19 जानेवारी 2018 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2मधील 2.5 ब येथील त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात झोन वार्ड भागात CSC SPVकडे ऑनलाईन नोंदणीकृत CSC केंद्रे, म्हणजे जे नागरिकांना B2C सेवा प्रदान करत असलेली आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करू शकतात. वर नमूद भौगोलिक क्षेत्रात कार्यरत इतर केंद्रही CSC SPV व्यतिरिक्त अर्ज करण्यास पात्र राहतील. त्या भौगोलिक क्षेत्रात राहणारा कोणताही व्यक्ती ज्याचे केंद्र सुरू नसेल, परंतु जो CSC SPVचे केंद्र मिळण्यासाठी विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करत असेल, असा व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. याऐवजी यापुढे त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात झोन वार्ड भागात खालीलप्रमाणे विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करत असेल अशी व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. आता त्यामध्ये अर्जदार किमान 12वी पास असावा, तसेच शासनमान्य संस्थेकडून MSCIT course उत्तीर्ण केलेला असावा किंवा National Institute of Electronics and Information Technology म्हणजे नायलेट संस्थेमार्फत राबविलेला कोर्स ऑन कॉम्प्युटर कन्सेप्ट म्हणजे CCC हा कोर्स उत्तीर्ण केलेला असावा किंवा निवड झालेल्या अर्जदाराने निवड झाल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत वरीलपैकी किमान एक कोर्स उत्तीर्ण करणे आवश्यक राहील, अन्यथा सदर केंद्राची मान्यता आपोआप रद्द होईल. सदर अर्जदाराकडे त्याचे स्वतःचे पॅन आणि आधार कार्ड असावे. तसेच अर्जदार हा त्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा. सदर अर्जदारास मराठी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे.
तसेच परिच्छेद क्रमांक 2मधील 2.5 क येथील जिल्हाधिकाऱ्यांनी प्राप्त अर्जांची छाननी CSC SPV यांच्याकडे जिल्हा समन्वयकाकडून करून घ्यावी. जिल्हा समन्वयकाशी अशा अर्जांची छाननी करावी व परिशिष्ट ब मधील नमुन्यात माहिती भरून अहवाल सादर करावा. दिनांक 23/8/2002च्या शासन निर्णयान्वये स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समितीसमोर सदर अहवाल ठेवून केंद्रांना आपले सरकार सेवा केंद्राचा दर्जा देण्याबाबत निर्णय घेण्यात यावा. आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्रदान करण्यासाठी एकपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या केंद्राने मागील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये BRC म्हणजे बिझनेस टू सिटीजनचे अधिक व्यवहार केले असतील, अशा कॉमन सर्व्हिस सेंटरचा आपले सरकार सेवा केंद्राच्या दर्जा पात्रतेसाठी प्राधान्याने विचार करावा. याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा सेतू समिती यांचा निर्णय अंतिम राहील. याऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत सेतू प्रभारी अधिकारी व जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक हे संयुक्तरित्या अर्जांची छाननी पार पाडतील. तसेच 23/8/2002च्या शासन निर्णयान्वये स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समितीसमोर सदर प्रस्ताव ठेवून आपले सरकार सेवा केंद्र देण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. आपले सरकार सेवा केंद्र प्रदान करण्यासाठी त्या त्या भौगोलिक क्षेत्रात एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास खालीलप्रमाणे प्रक्रिया राबवून गुणांकन करण्यात येईल. समितीद्वारे खालीलप्रमाणे गुणांकनाची व मुलाखतीची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. तसेच सदर समितीचा निर्णय अंतिम राहील. सदर निवड प्रक्रियेमध्ये 100 गुण निर्धारित करण्यात येतील. तर गुणांची विभागणी अशी असणार आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यास 30 गुण, कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असल्यास 25 गुण, CSC केंद्र असल्यास 25 गुण, समितीकडील मुलाखतीचे गुण 20. मुलाखतीच्या गुणांची विभागणी खालीलप्रमाणे राहील. तांत्रिक ज्ञान असल्यास 6 गुण, लोकसेवा हक्क अधिनियम 2015चे ज्ञान असल्यास 4 गुण, सामान्य ज्ञान व व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात राबविलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा अनुभव असल्यास 10 गुण. असे हे सदर शासनशुद्धीपत्रक आहे. मित्रांनो, आपल्याला या शासनशुद्धीपत्रकामध्ये जी माहिती आहे ती माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला अर्ज करायचा असेल तर हा सविस्तर शासन निर्णय वाचून अर्ज करू शकता. धन्यवाद.